नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मला 2-3 दिवसाखाली एक व्यक्ती आला आणि म्हटला की सुजित, तुला पण लोक भरपूर नावं ठेवतात, पाठीमागं बोलतात आणि हे भरपूर चालू असतं. मग लिटरली मला त्या गोष्टीवर हसू आलं. मी त्याला हसत हसत विचारलं की असं का होते, कोण कोण बोलतंय वगैरे वगैरे. त्यानंतर त्यानं मला नावं नाहीत सांगितले, पण म्हणला भरपूर लोकं बोलतात आणि भरपूर वेळेस तुझं पण बोलणं होतं पाठीमागं. त्यानंतर मी विचार केला की मी तर जास्त लोकांमध्ये नसतो, कोणाबद्दल जास्त फिरत नाही, कोणाला जास्त जवळ करत नाही, कोणासोबत माझा जास्त संपर्क नाही आहे, कोणासोबत भांडण नाही आहे, तरी पण लोक असं का बोलत असतील. पण नंतर विचार केला की ही जी बोलणारी लोकं आहेत ना, ही रिकामटेकडी लोकं आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये कन्स्ट्रक्टिव्ह असं करण्यासारखं काहीच नाही आहे. जे काहीच करत नाहीत, फक्त लोकांच्या उचापत्या करत बसतात आणि फालतू काहीतरी कमेंट्स करणं, कोणाचं काय चालू आहे, कोण काय करते, अशा फालतू गोष्टी गप्पा करत बसणं आणि फालतू वेळ वाया घालवणं. म्हणजे आईबापाच्या जीवावर बसून खायचं, उगाच मोठेपणा झाडायचा, कडक कपडे घालायचे आणि उगाच फालतू कुठल्या तर गप्पा मारायच्या आणि असं शो करायचं मी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे. पण हे जे बिनकामाचे लोकं असतात ना, ह्यांच्यामध्येच ह्या सगळ्यात जास्त गोष्टी उत्पन्न होत असतात. ज्याला आयुष्यामध्ये करण्यासारखं काय नसतं ना, तो फक्त लोकांकडे बोट करत असतो किंवा लोकांना खाली खेचत असतो. जर तुम्ही एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी जर समोरच्याला बोलत असाल, जर तुमच्या आतमध्ये समाजाविषयी प्रेम आहे आणि जर एखादा व्यक्ती सामाजिक दृष्टिकोनातून जर एखादी गोष्ट चुकीची करत असेल, जर त्यावेळेस तुम्ही बोलत असाल ना, तर ते योग्य आहे. पण जर विनाकारण जर तुम्ही कोणाचीही मापं करत असाल, बेसलेस, गरज नसताना एखाद्याला खाली खेचण्यासाठी किंवा विनाकारणच त्याचं मूल्यमापन करण्यासाठी, तर त्या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण त्या गोष्टीला कुठे बेसच नाही आहे. आणि ज्यावेळेस पण आपल्या आयुष्यामध्ये अशी सिच्युएशन येते ना, त्यावेळेस अशा लोकांना कधी भाव नाही द्यायचा, कारण हे जे असतात ते रिकामटेकडे असतात. त्यांच्या आयुष्यात काही ध्येय नसतं, काय त्यांना करायचं नसतं, त्यांना फक्त लोकांना खेचण्यामध्ये आनंद मिळत असतो. मग अशा लोकांसोबत भांडण पण नाही करायचं, त्यांना प्रतिक्रिया पण नाही द्यायची, त्यांना दुर्लक्ष करायचं, कारण ते सोडून दिलेले असतात लोक. पण ते लोक एक आधारावर टिकलेले असतात, म्हणजे त्यांना पण त्यांच्यासारखीच लोकं जॉईन झालेले असतात. त्यामुळे त्यांना असं वाटत असतं की आम्ही खूप भारी आहोत, आमच्याकडं सगळी दुनिया येते, आम्ही जे बोलतोय ते सत्य वगैरे वगैरे. पण अशा गोष्टी बेसलेस असतात. आणि मोस्टली मी ह्या गोष्टी बऱ्याच दिवसांपासून ऑब्झर्व देखील करत आलो आहे. जो व्यक्ती जास्त सोसायटीमध्ये इन्व्हॉल्व होत नाही किंवा जो जास्त सामाजिक गोष्टींमध्ये जास्त थोडासा इन्व्हॉल्व नसतो ना, अशा लोकांबाबतीत लोकं खूप कमेंट्स करतात की हा माणूस गणी आहे, येत नाही वगैरे वगैरे. पण एखादा व्यक्ती इंट्रोवर्ट असू शकतो, त्याच्या प्रायोरिटीज, त्याचं आयुष्य, त्याला जे काय करायचं हे वेगळं असू शकतं. हा विचार त्यांच्या डोक्यात चुकूनसुद्धा नाही येणार. ते फक्त शिव्या देण्यामध्ये, फालतू कमेंट पास करण्यामध्येच सगळं आयुष्य बेकार घालवतात. आणि मुळात अशी जी लोकं असतात ना, मागं बोलणारे, फालतू कमेंट्स करणारे, ह्यांचं आयुष्य आतून इतकं दुःखी असतं ना, त्यांना लोकांना बोलल्याशिवाय असं आयुष्यामध्ये स्वतःला भारी फील होत नाही. ह्याच्या पाठीमागं सायकोलॉजिकल कारणं पण आहेत आणि अशी लोकं भरपूर आहेत समाजामध्ये. म्हणजे आयुष्यामध्ये ह्यांच्याच्यानं काय होत नसतं, कमजोर असतात, पण जो व्यक्ती धाडस करतोय, जो व्यक्ती ॲक्च्युअलमध्ये लढतोय ना, त्याला फक्त खचवायचं काम करत असतात. त्यामुळे अशी जी फालतू लोकं असतात ना, ज्यावेळेस पण आपल्याला काय बोलतात ना, त्यांना दुर्लक्ष करायचं. कोणी काही बोलू द्या, आपल्याला ज्यावेळेस माहीत असतं की आपण काय करतोय, कशासाठी करतोय, आपलं ध्येय काय आहे, कुठल्या गोष्टीसाठी आपण लढतोय, त्यावेळेस हे छोट्या मोठ्या लोकांकडे जर आपण लक्ष देत बसलो ना, तर मग आपली एनर्जी वेस्ट जायला लागते. आणि जेवढा आपण त्या लोकांचा विचार करू, त्यांच्या गोष्टींना प्रतिक्रिया द्यायला लागू किंवा त्यांच्याबद्दल विचार करायला लागू ना, तेवढं मग आपल्या आयुष्यामध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात. बनायचं ना तर रिबेलियन बनायचं, म्हणजे कोणी काही जरी बोललं ना आपल्याला फरकच नाही पडला पाहिजे. म्हणजे त्या लोकांनी एखादी कमेंट पास करण्याच्या अगोदरच आपण स्वतःला सांगायचं की आता आपल्याला असं असं बोलणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला समोरच्याचा स्वभाव लक्षात येतो त्यावेळेस मग आपल्याला ह्या गोष्टींचा जास्त फरक नाही पडत. म्हणजे असे जे बोलणारे असतात हे 2 रुपयाचे लोक असतात, कारण ह्यांच्यामध्ये पॉवर नसते म्हणून ते लोकांना बोलत असतात. जर त्यांच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये पॉवर असते, त्यांना जर डोकं असतं, तर त्याने आयुष्यामध्ये अशा फालतू गोष्टी केल्या नसत्या, ते काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह करत बसले असते. पण कसं असतं, लोकांना असं लोकांच्या चुगल्या करण्यामध्ये, लोकांबद्दल वाईट बोलण्यामध्ये, कुणाला तर खेचण्यामध्ये आनंद मिळत असतो. आणि ही जी लोकं असतात ना, ती कुणाचीच नसतात, त्यांच्या जवळच्या पण लोकांची ते खिल्ली उडवत असतात त्यांच्या गैरहजेरीमध्ये. त्यामुळे ह्यांचं कोणी होऊ शकत नाही. पहिल्यांदा इनिशियली त्यांना खूप भारी वाटतं, कारण त्यांच्यासोबत खूप मॉब असतो, कारण अशा गोष्टींमध्ये आकर्षण असतं, त्यामुळे लोकं यांच्यासोबत जोडली जातात, मला पण काय बोलू नये म्हणून वगैरे वगैरे. त्यांच्या हाल हा मिसळतात, त्यांच्यासोबत सामील होतात, हसतात, त्यांच्यामुळे त्यांना वाटतं की आमची ॲक्च्युअलमध्ये पॉवर आहे, आमचं वर्चस्व आहे. पण हा मूर्खपणा असतो. जेवढा आपण त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ ना, तेवढं आपल्या आयुष्याची माती होत जाते, त्यांना आयुष्यभर नाही लक्षात येत. त्यामुळे अशी जर लोकं आपल्या अवतीभोवती जरी असले ना, तरी पहिल्यांदा त्यांच्यापासून लांब राहायचं. आपलं किती जरी नुकसान झालं ना, त्या गोष्टीचा विचार नाही करायचा, कारण एकदा जर का आपल्याला त्यांची सवय लागली आणि त्यांच्यामध्ये जर जाऊन आपण मिसळलो ना, परत तिथून बाहेर पडणं अवघड असतं. ते आपल्याला कधीच सोडत नाहीत. म्हणजे एक वेळी 2-4 शब्द खाऊन लांब राहणं चांगलं, पण त्यांच्यासोबत राहून आयुष्याचं वाटोळ करून घेणं हे सगळ्यात घातक आहे. आणि हे बोलणारे लोकं बोलतच असतात. मला बरेच दिवस झालं काही लोकं विचारतायत की खूप लोकं आम्हाला मागं बोलतात, आमची टॉन्ट उडवतात, आमचं विनाकारण खच्चीकरण करतात, विनाकारण आम्हाला काहीही बोलतात, ज्या कमजोर गोष्टी आहेत त्या गोष्टीवर बोट ठेवतात, वर्मी लागावं असं बोलतात आणि त्याच्यामुळे त्रास होतो, त्यांना डील करता येत नाही. पण अशी ज्यावेळेस लोकं आपल्या आयुष्यात असतात ना, त्यावेळेस त्यांच्यासोबत लढायचं नसतं, त्यांना प्रतिक्रिया द्यायची नसते, त्यांच्यापासून लांब राहायचं असतं, दुर्लक्ष करायचं अशा लोकांना आणि आपल्या आयुष्यामध्ये जे ध्येय आहे ना तिथं फोकस करायचा. ही अशी लोकं आपण कुठे जरी गेलो तरी राहणारच आहेत, कारण मूर्खांची संख्या ह्या देशामध्ये कमी नाही आहे आणि त्यांना हे गोष्टी कळत नसतात म्हणून तर ते असं करत असतात. जर कळत असतं तर त्यांनी अशी वागली नसते. आणि आपण त्यांना समजावून पण नाही सांगू शकत, कारण त्यांचा तेवढा बुद्ध्यांक नसतो समजून घेण्या इतपत. त्यामुळे अशा लोकांना सोडून द्यायचं आणि आपापल्या कामावर फोकस करायचा. जर जास्तच गोष्टी वाढायला लागल्या तर मग ॲक्शन घ्यायची असते, अदरवाईज मग सोडून द्यायचा विषय. त्या बेसलेस गोष्टी असतात, त्यांच्याकडे जर लक्ष देत बसलो ना तर मग आपल्या कामावर दुर्लक्ष व्हायला लागतं. त्यामुळे ह्या गोष्टी जास्त विचार नाही करायचा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.